हॅलो एव्हरीवन, कशा आहे सर्व? मजेत? मी पण एकदम मजेत आहे. आणि आज सई पण शाळेत नाही गेली आणि आज गुरु पण शाळेत नाही जाणार. 2 वाजत येऊन आले. सईचा आज पाय खूप दुखत होता. तिचा पाय याच्यासाठी दुखते कारण आता ती मोठी होऊन राहिली आहे. तर तुम्हाला माहीत आहे, ते थोडीशी वाढी लागली की ती दुखतात म्हणे डॉक्टर. पण आता डॉक्टरांनी तरी नंतर तिला बोलवलं आहे, जेव्हा पाय दुखणार नाही तेव्हा. आणि गुरुला सर्दी होती तर आता बसली, पण आता खोकला चालू झाला, तर म्हणून आज त्याला डॉक्टरकडे नेलं होतं. तर म्हणून आज त्याला काही पाठवलं नाही. आज त्याला आणि इलाईने पाठवलं. आणि मी केले आहे माझे इकडे पूर्ण पार्सल पडले आहे माझे केले, पूर्ण पार्सलचे पूर्ण मी व्हिडिओ बनवले आहे, जे तुम्हाला Rashmi Sonone 1111वर अफिलेटचे पूर्ण व्हिडिओ भेटतील. आणि तुम्हाला मी सांगितलंच आहे कसं अफिलेटचंच राहते तर. आणि बस अजून आलेले आहे पार्सल, येणं चालूच आहे आणि काम करणं चालूच आहे. त्याच्यामध्ये दोन साड्या दिसून राहिल्या मला, आहे ना. तर आज अजून एका टॉपिकवर मी बोलणार आहे. आता मला एवढे टॉपिक आहे बोलायसाठी, कारण मी सहसा की नाही एकदम कोणाच्या प्रश्नाची उत्तरं एकदम देत नाही, कारण कसं आहे, ब्लॉग हा ब्लॉगसारखाच असला पाहिजे, आहे की नाही. तर असो, तर आज एक प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे तुम्हाला, की मला आहे ना खूप जण बोलतात, आता मी नाव वगैरे कोणाचे सांगत नाही आता, की तुझी जिवलग मैत्रीण नाही काय? मैत्रिणीचा खूप मोठा टॉपिक आहे बरं माझ्या बाबतीत. आतापर्यंत कोणी विचारलं नाही, पण अचानक काही लोकांना खूप असं वाटत आहे की माझ्या मैत्रिणी म्हणजे माझी मैत्रीण नाही का, कोणती जिवलग मैत्रीण नाही का? आता यांना काय सांगू मी, सांगा तुम्ही आता. काही म्हणजे काही असे लोक आहे की असं वाटत ना कायच बोलू मी. इंस्टाग्रामवर मेसेज करतात, काय झालं, तुझी जिवलग मैत्रीण काय आहे, कुठे आहे, कोण आहे, आम्हाला सांग तू, तुझ्या मैत्रिणी कुठे आहे. माझ्या मैत्रिणी, माझ्या जिवलग मैत्रिणी, माझ्या मैत्रिणी आता तुम्हाला मी आज सांगणार आहे त्या टॉपिकबद्दल. हे पहा, माझं वय आता 41 वर्ष झालं आहे आणि माझी एक जिवलग मैत्रीण नाही आहे, माझ्या भरपूर मैत्रिणी आहे आणि सगळ्या त्या जिवलग आहे. त्याचंही कारण मी सांगते तुम्हाला. आता पहा, बालवाडी ते चौथीपर्यंतच्या तिघीजणी मैत्रिणी होतो, अजूनही त्या कॉन्टॅक्टमध्ये आहे बालवाडीच्या. म्हणजे समजून घ्या ना, आज 41, 3 वर्षाचं असताना किंवा 4 वर्षाचं असताना मम्मीने टाकलं असेल, 41, 40, 41, 37 वर्षापासून अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर चौथी ते दहावीपर्यंतच्या आम्ही पुन्हा 4 मैत्रिणी वेगळ्या अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहे, कळलं, अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहे. त्याच्यानंतर 11वी 12वीच्या पण कॉन्टॅक्टमध्ये आहे. त्याच्यानंतर फर्स्ट इयर ते फायनल इयरपर्यंतच्या पण मैत्रिणी अजूनही कॉन्टॅक्टमध्ये आहे. माझा ज्या फ्रेंड्स होत्या जवळच्या त्या तर आहेच कॉन्टॅक्टमध्ये, पण क्लासमधल्या सुद्धा ग्रुपमधल्या पोरी कॉन्टॅक्टमध्ये आहे, ठीक आहे. आणि ह्या सगळ्या माझ्या बेस्ट फ्रेंड आहे. आता तुम्ही म्हणाल कसं, दरवेळेस दरवर्षी आपण जसं जसं मोठं होतो तसं तसं आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी होतात, वाईट गोष्टी होतात. तर त्यावेळेस ह्या मैत्रिणी माझ्या त्या वेगवेगळ्या टप्प्यात सोबत होत्या. समजलं? हे ते तुम्हाला लक्षात आलं ना की बा आपलं जेव्हा फ्रेंड सर्कल असते, त्याच्यानंतर मग आपण मोठं झाल्यावर, त्याच्यानंतर मग आपण लग्न वगैरे झाल्यावर आपण सगळे कॉन्टॅक्टमधून तुटून जातो. जे पूर्वीसारखी मैत्री असते, जसं भेटणं, बोलणं, हसणं, फिरायला जाणं, त्या खूप कमी होऊन जाते, मोजकंच राहते. गेट टुगेदर टाईप एक झालं तर झालं, नाही तर नाही झालं. ठीक आहे. आणि अशा माझ्या भरपूर मैत्रिणी आहे की ज्या प्रत्येक वेळेस सुखात दुःखात मला वेगवेगळ्या आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यात माझ्यासोबत होत्या. मी त्यांना नाही विसरू शकत. असं नाही की रोज फोनवर बोलल्यानं किंवा रोज भेटल्यानं किंवा रोज रोज म्हणजे भेटल्यानं किंवा फिरायला जाणं किंवा आपण तिच्या घरी राहणं किंवा ते आपल्या घरी राहणं म्हणून खूप अशी एकदम जवळची बेस्ट फ्रेंड होऊन जाते असं नसते. प्रत्येकीचा आपापला प्रॉब्लेम असते. आता तुम्हालाही मैत्रिणी असतील, आता त्या बिचाऱ्या कुठे असतील, त्यांना भेटावी वाटत असेल, पण ते त्यांच्या आयुष्याच्या घडामोडीत ते आता गुंतले, आपण पण गुंतलो. आणि आपलं एक लग्न झालं म्हणजे एक नवीनच आपलं आयुष्य चालू होऊन जाते, सगळं बॅकलॉग विसरून जावं लागते. पण अजूनही मैत्रिणी कॉन्टॅक्टमध्ये आहे. मैत्रिणीचा ग्रुप आहे कॉलेजचा, त्यांना मेसेज करणं होत नाही. ग्रुप बनवून ठेवला आहे, एखादा मेसेज कोणीतरी केला तर केला, त्याला रिप्लाय केला, हॅपी बर्थडे वगैरे, तेही बिचाऱ्याचं बोलणं होत नाही. आणि तुम्ही जर माझे ब्लॉग कंटिन्यू बघत असाल तर मी पूर्ण लहानपणीच्या मैत्रिणी, शाळेच्या आणि घराजवळच्या मैत्रिणी यांचा पण मी ब्लॉग टाकलेला आहे आणि कॉलेजच्या मैत्रिणीचा पण ब्लॉग टाकला आहे भेटीचा. फक्त मला एक नाही असं देखावा नाही जमत, हे माझी असं तसं आहे. माझ्या प्रत्येक मैत्रिणीने मला साथ दिली आहे, मी पण त्यांना साथ दिली आहे, त्यांच्या सुखात दुःखात त्यांनी पण मला साथ दिली आहे, सांभाळलं आहे. तर त्या सगळ्या माझ्या बेस्ट फ्रेंड आहे. आताही आहे सोशल मीडियावरच्या, तुम्ही पण माझे बेस्ट फ्रेंड्स आहात. दादा लोक असो, ताई लोक असो, तुम्ही माझे बेस्ट फ्रेंड्स आहात. जसं आम्ही व्हिडिओ टाकतो, तुम्ही छान सपोर्ट करता, कधी कधी डिमोटिव्ह होतो तर तुम्ही पण आम्हाला प्रोत्साहित करता. तुम्ही पण एक सुखदुःखाच्या साथीच आहे, तुम्ही पण माझ्या बेस्ट फ्रेंडच आहे. तर जीवलग मैत्रीची काही परिभाषा नसते. एक अशी मैत्रीण असते जी आपल्याला रोज भेटेन किंवा बोलेन किंवा आपण तिच्यासोबत फिरायला जाऊ. पण आता मी ज्या वयाच्या स्टेजवर आहे त्या सगळ्या जणी बिझी झालेल्या आहे. एक माझी मैत्रीण आहे स्वाती, तुम्हाला माहिती आहे, माझ्या मम्मीच्या घराच्या वर राहते, पण तिच्याशी भेटणं होत नाही. पण आता नाही, तिच्यासोबत पण मी आता फोटोशूट वगैरे करणार आहे, माझी मैत्रीण दाखवणार आहे तुम्हाला. आणि माझ्यासाठी सगळ्याच सारख्या आहे, माझ्यासाठी कोणी स्पेशल नाही आहे. एकीला बेस्ट फ्रेंड म्हणून मी दुसरीचं मन नाही दुखू शकत, कारण ती पण माझ्याशी तेवढीच कनेक्ट आहे जेवढी ती कनेक्ट आहे. तिने पण कुठे ना कुठे मला साथ दिला आहे. बरोबर नाही का? माझा तुम्हाला विचार पडत आहे की नाही मला नाही माहीत, पण अजूनही 41 वर्षाच्या कारकिर्दीत जेवढ्याही मैत्रिणी आल्या सगळ्या कुठे ना कुठे कॉन्टॅक्टमध्ये आहे माझ्या. तर समजलं. आणि आता सोशल मीडियावरच्या मैत्रिणी तर भरपूर आहेत आणि त्याही बेस्ट फ्रेंड्सच आहेत, बरोबर नाही का? कारण की आपण कधी त्यांना सोशल मीडियाच्या बाबतीत विचारतो, त्या हेल्प करतात, आपण त्यांना हेल्प करतो, एकमेकींना हेल्प करतो, तर त्याही आपल्या बेस्ट फ्रेंड्सच आहेत.
आणि कोणीही वाईट नसते, सगळे चांगले असते, आपला पाहण्याचा दृष्टिकोन असते, नाही काय? तर असं आहे बा. आता एवढं आहे की मला फक्त देखावा नाही जमत, तो मोठा माझा प्रॉब्लेम आहे. माझ्या नवऱ्याचं असतं की मी देखावा नाही करत. माझ्या नवऱ्याचं लय तारीफ आहे, काबिल आहे, तरी मी करू नये. मला ते हेच नाही होत, काय माहिती, असं वाटते ठीक आहे, आहे ना आहे. पण जवळ जर भेटलो, जर मी कोणाला भेटली तर मग त्याला जीवाच्या पार आपण जीव लावतो, नाही तर मग राहिलं, नाही का? असं आहे गड्या. माझ्या जीवलग मैत्रिणी कोणी एक नाही आहे, माझ्या भरपूर मैत्रिणी आहे. तुम्हाला समजलंच असेल, मी सांगितलं तुम्हाला. आता बाकी तुम्ही माझ्याबद्दल काय विचार करता काय नाही मला नाही माहीत. पण आणि माझ्या जेवढ्याही मैत्रिणी आहे कोणीच सोशल मीडियावर आहे नाही, कारण त्यांना या गोष्टी माहिती आहे. त्यांना डोकं फोडून फोडून सांगितलं, करा गं तुम्ही, चालू तर करा, मी सपोर्ट करतो ना तुम्हाला, मी काही दिवस शेअर करतो, काही दिवस स्टेटस ठेवतो, पण असं आहे काही कोलॅब करतो, पण ते कसं असते तुम्हाला सांगू का, कोलॅब स्टेटस शेअर केल्यानं फॉलोअर्स वाढत नाही, काहीच होत नाही. तुम्हाला माहिती आहे वर्षा सोलंकीसोबत मी कोलॅब केला होता, तिच्यासोबत व्हिडिओ बनवला होता, कुठे फॉलोअर्स वाढले? असं काहीच नसते. पण मी यांना सांगतो, पण ह्या नाही करत. पण मी म्हटलं जाऊ दे, ते काय म्हणते तूच कर, म्हणजे तुलाच जमते ते आणि तूच कर, मग मीच करत असतो. माझ्या मैत्रिणी ह्या ह्या दुनियेच्या एकदम दूर आहे आणि बरं झालं त्या दूर आहे, नाही तर त्यांची नाराजी आली असती. रश्मीनं माझ्या स्टेटसने ठेवलं, तिचं स्टेटस ठेवलं, तर ते तिनं तिच्यासोबत व्हिडिओ काढला, माझ्यासोबत व्हिडिओ नाही काढला, असं राहिलं असतं त्याचं. कारण आजकाल सोशल मीडियाची मैत्री अशीच झालेली आहे. जर बा आपण कोणाचं स्टेटस ठेवलं तर आपण चांगलं, नाही तर मग वांगलं. आणि कोणाशी कोलॅब केला तर ठीक, कोणासोबत व्हिडिओ काढू दिला तर ठीक, नाही तर ते नाराजी हेच चालू आहे. तर सोशल मीडियावरची मैत्री आहे, फक्त मैत्री आहे. ज्या रिअल माझ्या फ्रेंड्स आहे त्या माझ्या सोशल मीडियाच्या दूर आहे, आहे पण तेवढ्यापुरतीच आहे. आणि माझ्या भरपूर अशा बेस्ट फ्रेंड्स आहे, तुम्ही पण माझे बेस्ट फ्रेंड्स आहे. जो जो पण मला मोटिवेट करते, जो पण मला छान छान गोष्टी सांगते, मला समजवते, ते सगळे माझे बेस्ट फ्रेंड्स आहे. ठीक आहे. तर असं होतं बा माझा जिवलग मैत्रिणीचा ब्लॉग. मित्र तर नाहीच आहे म्हणा मला, म्हणजे मित्र करायचं कामच नाही पडलं. जे लहानपणी जे घराजवळ जे मित्र होते तेच आहे. जसं सौरभ, विशाल, बाबू, म्हणजे असे होते ते पोरं, बस तेच घराजवळचेच मित्र असे होते, बाकी काही नाही, बाकी तर काही कामच नाही पडलं. तर समजलं जिवलग मैत्रिणीचा व्लॉग आहे ना. तर तुम्ही पण माझे जिवलग आहात, सगळेच माझे जिवलग आहे. जो मला सपोर्ट करते, ज्याने मला पहिलेही साथ दिला, आताही साथ दिला, नाही दिला, हाव दिला, काय केलं काय नाही, तरी पण माझी जिवलग मैत्रीण आहे. कोणी आज जर काही कारणास्तव मी कोणासोबत बोलत नसली किंवा काही, आणि जर मला काय म्हणजे त्याला बोलत नसली, काही वाद झाला असला तरी पण ते माझी मैत्रीण आहे, आहे की नाही? कारण मैत्रिणीची व्याख्याच हे असते, बरोबर नाही काय? तर असं आहे बा, देखावा जमत नाही आपल्याला. देखावा जमला असता तर बहुतेक खूप वेगळी गोष्ट असते. पण असो, जे आहे ते मी छान आहे, मी एकटी आहे, मी बेस्ट आहे. आणि कधी कधी वाटते मला की खरंच बा, मग असं कमेंट येते की नाही, अरे यार, जीवची मैत्रीण, असं वाटतं मला खरंच एकटं राहायची सवय तर नाही पडली आहे.
मग मधातच एक थॉट वाचला होता, ज्या व्यक्तीला एकटं राहण्याची आवड निर्माण होते, एकटं राहण्याची सवय होते किंवा एकटं राहणं आवडते, त्या व्यक्तीला खरा दुनियेचा चेहरा समजलेला असते, लोकांची ओळख पटलेली असते, असे म्हणतात. आता काय बोला काय नाही, मला कधी कधी माझ्या गोष्टी आहे ना डोक्याच्या वर जाते कधी कधी. जेव्हा काही मला असे हाय निवडक लोक जे इंस्टाग्रामवर मला काय म्हणते पोक करत राहते, म्हणजे टोमणे देत राहते. पण जिवलग मैत्रीण माझ्या भरपूर आहे आणि तुम्हाला पाहायचेच आहे तर मी तुम्हाला नक्की दाखवणार. पण तुम्ही जर माझ्या पहिल्यापासून व्लॉग बघितल्या बघू पहिल्यापासून जर व्लॉग बघितले असेल तर तुम्हाला माहीत असेल की माझ्या किती मैत्रिणी आहे, असं आहे. तर चला बस बाप्पा एवढंच बोलतो. ह्या की नाही एकदम काय म्हणते त्याला, एकदम एवढं पद्धतशीर बोलणं, एवढं व्यवस्थित बोलणं माझ्या डोक्याच्या वर आहे. मला पाहिजे असं भर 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 भर, हे जमतच नाही खरंच ना. मी जर राजकारणात असते ना तर मला स्टेजवर काय बोला काही समजच नसतं. हे आपलं मस्त राहते मला तुले कटाण. तर चला काही असो, तर ह्या प्रश्नाचं उत्तर होतो माझ्या जीवलग मैत्रिणीबद्दल. तर कसा होता व्लॉग आणि कसं वाटले माझे विचार, पटले की नाही सांगा. नाही तर खुश कसं आहे, तुमचे विचार माझे विचार सारखे राहीन असं काही कंपल्सरी नाही आहे. पण जर मी पण विचार करताना समजा काही असा वेगळा विचार करत असेल की जे नाही करायला पाहिजे मी, तर ते पण मला सांगा, नाही की नाही, त्यात काय आहे. तर चला असा होता आजचा छोटासा ब्लॉग, कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.